मीन व्यक्ती या सध्या साडेसातीच्या पुरत्या फेऱ्यामध्ये अडकलेल्या दिसून येतात. आपल्याला सध्या विचित्र मानसिकतेचा सामना करावा लागत आहे. कोणत्याही ठिकाणी यश मिळत नसल्यामुळे गोंधळाची परिस्थिती आपल्या मनामध्ये निर्माण झालेली आहे. नोकरीमध्ये अनपेक्षित अडचणी येत आहेत, व्यवसायामध्ये कधीही न कल्पलेल्या अडचणी जाणवत आहेत. बऱ्याच अडथळ्यांचा सध्या तुम्ही सामना करत आहात. आपली मानसिकता ही खरं तर आता कुठल्याच डेफिनेशनमध्ये किंवा कुठल्याच व्याख्येमध्ये न बसणारी अशी मानसिकता आहे की ज्याचं तुम्ही कोणाला सांगूही शकत नाही आणि आपल्याला सध्या जाणवत असणाऱ्या अडचणींबद्दल आपण कोणाजवळही काही बोलू शकत नाही. अशी तोंड दाबून बुक्क्यांचा मार अशी अवस्था सध्या मीन राशीच्या व्यक्तींची झालेली आहे. या सगळ्या परिस्थितीमध्ये तुम्हाला तुमची सकारात्मकता टिकवून ठेवणं हे खरंच कसोटीची तुम्हाला वाटत आहे. या सगळ्या कसोटीचा काळ आपल्याला या वर्षभरामध्ये देखील अजून सामोरं जायचं आहे. कुठेही तुम्हाला या सर्वामध्ये नकारात्मक करण्याचा अजिबात हेतू नाही, मात्र तुम्हाला या नकारात्मकतेची आता सवय झाली पाहिजे हे सांगणं आहे. येत्या वर्षभरामध्ये सुद्धा शनी आपल्या राशीमधूनच प्रवेश करतो आहे आणि या राशीतून होणारं हे भ्रमण जे आहे आपल्या मूळ पत्रिकेतील चंद्रावरून शनीचं भ्रमण सुरू आहे, ते आपल्याला विचित्र मानसिकतेमध्ये ठेवणार असंच आहे. सध्या आपल्याला आरोग्याचा त्रास संभवतो आहे. नुसत्या शारीरिक अडचणी नाही तर मानसिक अडचणींना देखील आपल्याला सामोरं जावं लागतंय. प्रत्येक गोष्टीमध्ये नकार, प्रत्येक गोष्टीमध्ये अडथळे आणि प्रत्येक गोष्टीमध्ये येणारं अपयश यामुळे सध्या तुम्ही पुरते खचून गेलेले असणार आहात. मात्र या सगळ्यामध्ये मीन व्यक्तींनी एक वाक्य कायम लक्षात ठेवावं, ते म्हणजे नथिंग is permanent. कुठलीच कंडिशन, कुठलीच परिस्थिती ही काही कायमस्वरूपी टिकणारी परिस्थिती नाही. त्यामुळं आज आपले हे जे काही दिवस आहेत, हे दिवस जरी वाईट असले तरी आपलं जगणं हे काही नक्कीच वाईट नाही आहे. आत्ता जरी आपल्याला नकारात्मकतेचा सामना करावा लागत असला तरी देखील उद्या हाच नकार होकारामध्ये बदलणार आहे हे नक्की. आणि या सर्वावर विश्वास ठेवूनच तुम्ही आगामी वर्षभरामध्ये आपली वाटचाल सुरू ठेवायची आहे. या साडेसातीच्या काळामध्ये तुम्हाला जे काही नकारात्मक अनुभव येणार आहेत किंवा तुम्ही ज्या नकारांना अनुभवत आहात त्या सगळ्यांतून बाहेर पडण्यासाठी आपल्याला थोडा अजून अवधी लागणार आहे. मात्र या सगळ्या नकारात्मक परिस्थितीमध्ये देखील आपल्याला नेमकं शिकायला काय मिळतंय यावर जर तुम्ही आपलं लक्ष केंद्रित केलं तर बराचसा तुमचा त्रास हा कमी होणार आहे.